तुम्ही लक्षात घेऊन ऐका आमचं.
बॅग.
जोरानं म्हण.
आमच्या शाळेची बॅग.
हा, याच्यात आम्ही आमच्या शाळेमधला जो कचरा आहे तो आम्ही यामध्ये भरतो.
कचरा आहे, आम्ही ह्यामध्ये भरतो.
हा, खाली कर आता, ठेव खाली, ठेव, ठेव ना खाली, असं ठेव ना असं. फेक फाक फेक फाक करू नको गड्या, फेकू तुला कधी कोणी म्हणणार नाही गड्या. हम्म. ओ फेक फाक फेक फाक करू नको गड्या, फेकू तुला कधी कोणी म्हणणार नाही गड्या. एक ग्लास पाणी घेतो पितो घोटभर, फेकून का देतोस मग पूर्ण ग्लास भर. एक ग्लास पाणी घेतो पितो घोटभर, फेकून का देतोस मग पूर्ण ग्लास भर. फेक फाक फेक फाक करू नको गड्या, आता तरी सुधरायचं नाही काय तुला. ओ फेकू ओ फेकू. पुड्या पाड्या भारत चौकात फेकणं आता सोड, सारं रॅपर्स रिकाम्या पाणी बाटलीत भर. पुड्या पाड्या भारत चौकात फेकणं आता सोड, सारं रॅपर्स रिकाम्या पाणी बाटलीत भर. फेक फाक फेक फाक करू नको राजा, फेकू तुझ्या घरचा वाजू नको बाजा. ओ फेकू.
घंटा गाडीला रे आता देऊ नको कचरा, रस्त्यावरच सांडत जातो तुझा सारा कचरा. घंटा गाडीला रे आता देऊ नको कचरा, रस्त्यावरच सांडत जातो तुझा सारा कचरा. फेकफाक करण्याची सवय तुझी सोड, फेकू तुला कधी कोणी म्हणणार नाही गड्या. ओ फेकू, ओ फेकू. टर टर फाडतो अन कुठेही का फेकतो, एक पाटी कोरा कागद कामात घरी येतो. टर टर फाडतो अन कुठेही का फेकतो, एक पाटी कोरा कागद कामात घरी येतो. पुनर्वापर होतो काय ते काहीतरी बघ, फेकफाक करण्याची सवय तुझी सोड. ओ मग फेकू तुला कोणी म्हणणार नाही, फेकू तुला कोणी कधी म्हणणार नाही. घराजवळची ताई पन्नीत काय टाकते, पन्नी भरच अन्न रात्रीच शिल्लकच फेकते. घराजवळची ताई पन्नीत काय टाकते, पन्नी भर अन्न रात्री शिल्लकच फेकते. गाय बकरी म्हैस पन्नी खाऊ लागते, किलो किलो पन्नी गोळे पोटात भर निघते. आता तरी फेकण्याची सवय तुझी सोड, ओ फेकू. आता तरी फेकण्याची सवय तुझी सोड, फेकू तुला कोणी कधी म्हणणार नाही गड्या, फेकू तुला कधी कोणी म्हणणार नाही गड्या. रस्त्यावरचा टपरीवाला नालीत काय फेकतो, झाडझूड करून गड्या साऱ्या पन्न्या झाडतो. अ, रस्त्यावरचा टपरीवाला नालीत काय फेकतो, झाड झाडू करून गड्या साऱ्या पन्न्या झाडतो. स्वच्छतेचे काम करतो, घंटा गाडीत टाकतो, स्वच्छतेचा दूत गड्या लोकांमध्ये शोधतो. ओ फेकू, ओ फेकू तुला म्हणायचं काय, ओ फेकू तुला म्हणायचं काय. हवेचे तर प्रदूषण रोजच वाचतो, प्लास्टिकची पन्नी बॉटलीत भरतो. हम्म, हवेचे तर प्रदूषण रोजच वाचतो, प्लास्टिकची पन्नी बॉटलीत भरतो. जाळजूळ करण्याची सवय आता सोड, साऱ्या पन्न्या आता गड्या एकत्रित भर. मग फेकू तुला कोणी कधी म्हणणार नाही गड्या.
दूध मटण भाजीपाला पन्नीत घेणं सोड, स्टील डबा पिशवी आता सोबतीला ठेव. दूध मटण भाजीपाला पन्नीत घेणं सोड, स्टील डबा पिशवी आता सोबतीला ठेव. साधी कापडी पिशवीची खिशात तरी ठेव, कापडी पिशवी शिवण्याचा घरी क्लास घेना, कापडी पिशवी शिवण्याचा घरी क्लास घे. मग फेकू तुला कोणी कधी म्हणणार नाही गड्या, फेकू तुला कधी कोणी म्हणणार नाही गड्या. हम्म, पर्यावरणाचा गड्या तू हो दास, कर त्याचा मग रोजच अभ्यास. बाका साऱ्या गोष्टी वाचू नको खास, प्लास्टिक पन्नी सोडायचा घेऊ गावभर तास. होशील खऱ्या अर्थाने जीवनात रे पास, फेकू तुला कोणी आता म्हणणार नाही गड्या, फेकू आता कधी कोणी म्हणणार नाही गड्या.
ही नदी आहे, एकदम गावाजवळ नदी आहे. इथं घर आहे आणि घराच्या बाजूनं म्हणजे वस्ती आहे इकडे नदीजवळ.
फेक फाक फेक फाक करू नको गड्या, फेकू तुला कधी कोणी म्हणणार नाही गड्या.
पण एक सांगायचं म्हटलं म्हणजे कुठेही तुम्हाला इथे पन्न्या वगैरे दिसणार नाही.
हो, फेकू तुला कधी कोणी म्हणणार नाही गड्या, फेकू तुला कधी कोणी म्हणणार नाही गड्या.
निसर्गाचा जेवढा पालापाचोळा असेल तोच फक्त तुम्हाला या काठावर बघायला मिळेल.
धन्यवाद.
इकडे वाहनांची गर्दी आहे, पण इकडे जर बघितलं तुम्ही कुठेहीपर्यंत कुठपर्यंत तरी, पण इथे कुठंच तुम्हाला पन्न्या दिसणार नाही, कापडं फेकलेले दिसणार नाही. आणि निसर्गाला साथ आहे अमेरिकेतल्या लोकांची, पण आपल्या इकडे मात्र आपण बेशिस्तपणे कुठेही कचरा टाकतो, कुठेही जाळत राहतो आणि कुठेही कपडे फेकत राहतो. नदी, नाले, कोणतीच जागा आपण सोडलेली नाही आहे. मित्रांनो, थोडं तरी आपण निसर्गाला साथ द्यायला पाहिजे, नाहीतर निसर्ग तुम्हाला माफ करणार नाही. हर देश में तू, हर भेष में तू, तेरे नाम अनेक, तू एक ही है. सागर से उठा बादल बनके, बादल से फटा जल हो करके, फिर नहर बना नदिया गहरी, तेरे भिन्न प्रकार तू एक ही है. तेरे नाम. सुगंध सुगंध सुगंध, स्मेल एकदम छान आहे, सुंदर आहे. चालण्यासाठी ट्रॅक आहे हा आणि याच्याच बाजूने फुलं पण आहेत. सकाळी सकाळी पाणी येऊन गेलं, पाण्याचे डबके तयार. खार गेली झाडावर. पहा किती मोठी खार दिसते का तुम्हाला? आहे लपली आहे याच्या मागे. तुरु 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 चालत आहे. हे बघा, इकडे नदीचा परिसर आहे. आपल्या इकडे समजा नंबा नाला आहे, वाहतूक चालू आहे आणि इथे कुठेही पन्न्या दिसत नाही आहे. कुठेही असं नदी आहे पण क्लीन आहे, क्लीन वॉटर.
असा हा छान परिसर आहे मित्रांनो. आपणही अशीच आपली पृथ्वी ठेवूया, वसुंधरेला सलाम करूया. इकडच्या झाडं वेली फुलं ही घराची शान, सोंग नको करू राजा, ठेव त्याचा मान. Thank you.
Shri Wathodkar. आज मी तुम्हाला माय प्लांट अँड सोशल ॲक्टिव्हिटीबद्दल सांगणार आहे. आता मी सध्या तर माय प्लांटबद्दल सांगते. हा तुम्ही पुढे बघत आहात, ही एक साधी तेलाची बॉटल होती आणि याला लोक काय करतात, काम झाल्याबरोबर फेकून देतात. पण याला फेकल्यापेक्षा याच्यापेक्षा एक चांगली एक वस्तू, वस्तू तर नाही पण आपण यात एक छोटंसं प्लांट लावू शकतो, हो ना. आणि हे आपण एक इंडोर प्लांट म्हणून घरात ठेवू शकतो. याला उन्हाची गरज लागणार नाही, कारण याच्यामध्ये आपण पाणी टाकू आणि पाण्यामध्ये जर ते प्लांट टाकलं तर याला उन्हाची गरज लागणार नाही. पण तसंच जर आपण मातीमध्ये लावू तर मग त्याला उन्हाची गरज, सर्व गोष्टीची पाण्याची पण गरज लागणारच आहे. माझे मत एवढेच आहे की आपण कुठलीही वस्तू वापरतो व त्या वस्तूला त्यानंतर फेकून देतो काम झाल्यानंतर, पण तीच वस्तू जर आपण त्यामध्ये कुठलेही प्लांट लावून, है ना, आपण त्याला घरात ठेवू शकतो, त्याला इंडोर प्लांट म्हणून घरात ठेवू शकतो. आणि जर समजा हेच आपण बाहेर फेकलं, है ना, तर या याच्यामुळे आपल्या पर्यावरणावर दुष्परिणाम होऊ शकतात. त्या प्लांट बघा, हा प्लांट जर समजा आपण किचनमध्ये ठेवला तर झुरळे होणार नाही आणि जर बेडरूममध्ये ठेवला तर मच्छरसुद्धा होणार नाही. हा आपण एक इंडोर प्लांट म्हणून वा-, ठेवू शकतो. हे प्लांट एका फांदीपासून तयार झालेलं आहे. हे पर्यावरण संवर्धन शिक्षण संस्था पार्वतीनगर एक हे यांचं एक इनोव्हेशन आहे व यात यांना शंभर टक्के यश प्राप्त झालेले आहे. मी आता सोशल ॲक्टिव्हिटीबद्दल बोलणार आहे. जेव्हा पूर्ण समाज एकत्र येऊन विचार करेल की आपल्याला कुठलीही वस्तू न फेकता त्याचा रियूज वापर कसा करावा हे महत्त्वपूर्ण आहे. आणि जेव्हा पूर्ण समाज येऊन याचा विचार करेल तेव्हा कशावर धरणावर दुष्परिणाम नाही होईल हे महत्त्वाचं आहे. म्हणूनच पुनर्वापर करणं हे गरजेचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही बोला.
या दादा, पर्यावरणपूरक पिशवी घ्या पंधरा रुपयाला. पंधराला. त्याने पर्यावरण संवर्धन होतं आणि प्लास्टिकपेक्षा ही फायद्याची आहे. म्हणजे धुता सुद्धा येते आणि यूज झालेल्या वस्तू. दादा.
वापस द्यायला लागेल. अरे वा.
कोणतीही कोणतीही पंधराचीच आहे का ही?
हो, फक्त तुम्ही घ्या तर खरे हाती.
नाही, ही वीस रुपयाची आहे.
ही वीसची आहे. ही द्या बरं काढून.
हाती हाती घ्या. अशी अशी घे जरा ना.
हां हां.
डन.
हा, ही पर्यावरणपूरक पिशवी आहे. टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवली आहे. कापडी पिशवी आहे आणि वेगवेगळ्या कलरमध्ये अवेलेबल आहे. ते याचे फायदे म्हणजे की कापडापासून, वाया गेलेल्या कापडापासून आपण उपयोगी वस्तू बनवली आहे आणि याला धुतासुद्धा येते. आणि हे म्हणजे प्रत्येक प्राण्यां प्राण्यांना.
अरे वा.
सुंदर आहे ना? डिझाईन सुंदर आहे ह्याच्यावरची.
आणि हे also environment friendly.
हां,
बरोबर आहे. आणि हे पण छान आहे, सुंदर कलर आहे, मस्त आहे.
पिशव्या बघ.
घे ना. हा. जाऊबाईची पिशवी आहे ना, किती चांगली पिशवी आहे पहा बरं.
खूप सुंदर, सगळ्यांनीच वापरायला पाहिजे अशी.
आणि.
ओके. प्लास्टिक पन्नीचा वापर टाळावा आणि या कापडी पिशव्याचा वापर जास्तीत जास्त करायला पाहिजे. सुंदर अशा पिशव्या ताईंनी शिवलेल्या आहे, तर याचा उपयोग प्रत्येक पर्यावरणवाद्यांनी करायला पाहिजे आणि आपलं जे देणं आहे निसर्गाला ते दिलं पाहिजे असं मला वाटते. या ताईंचं एक वेळा आपण स्वागत घेऊया. स्वागत. पुढे या.
चला घ्या घ्या.
हा, ही पिशवी कितीला आहे ग बाई?
हे शंभर रुपयाला आहे.
हो का? छान छान शिवली आहे ग. तू शिवली आहे का हे?
हो,
अरे वा. आणि ही?
ही पन्नास रुपयाला आहे.
अरे बापरे, मला ही पिशवी पाहिजे गड्या. हा, मग ही पिशवी मला कितीला देशील तू? आता माझ्याजवळ सुटे नाही आहे. मग मी तुला दोनशे रुपये दिले, तू मला परत किती देशील?
शंभर रुपये. पण माझ्याकडे पण नाही.
आहे. आणि तिने छान तिने स्वतः शिवलेली आहे. बघा किती छान पिशवी शिवली. ही जी पिशवी शिवलेली आहे, माझ्या साडीचा जो कलर आहे त्याला पूर्ण मॅच होते. अरे वा, किती छान पिशवी.
ओके.
पन्नास रुपयाची आहे. आणि ही? हे शंभर रुपयाची आहे. मग याच्यात काही
कशी माहीत आहे का, हे बुटीकमधून आणलेले कपडे आहे. बुटीक असते की नाही शिवणारे, असे दाखव ना. तुमच्या साड्या, तुमच्या साडीला म्हणा हे ना.
मला बाई बाजाराला जायचं आहे. मला बाई बाजाराला जायचं आहे. काकडी पिशवी घेऊन.
हर देश में तू, हर भेष में तू, तेरे नाम अनेक तू एक ही है. सागर से उठा बादल बनके, बादल से फटा जल हो करके, फिर नहर बना नदिया गहरी, तेरे भिन्न प्रकार तू एक ही है, तू एक ही है. हर देश में तू, हर भेष में तू, तेरे नाम अनेक तू एक ही है. Thank you, धन्यवाद. चलो चलते हैं जरा अमरावती की सफ़र करने के लिए. और आप देखो ये संकट मोचन हनुमान मंदिर का पार्वती नगर नंबर तीन में गार्डन है. और ये देखो अपन अमरावती में मालटेकड़ी के रोड पर कैंप की तरफ जा रहे हैं. यहाँ कुछ बैग्स मिले हैं, हम इकट्ठा कर रहे हैं और ये बैग ऐसा वेस्टेज जो है वो फेंक देने वाले को धन्यवाद कहता हूँ, वो हमारे काम में आ जाएंगे और हम उसका इस्तेमाल बैग में खाली माती, बीच में कचरा और ऊपर माती ऐसा करके वो उसमें प्लांट बढ़ाएंगे, यानी रीयूज़ कर रहे हैं, रिसाइकल नहीं है, रीयूज़ करने का हम इसका प्रयोग करेंगे. और ये हमारे गार्डन में हम ज़रूर लेके जाएंगे. सब इकट्ठा किया है और गाड़ी के बीच में रख देता हूँ. फेंकने वाले को बहुत बहुत धन्यवाद. जो फेंकू है उन्होंने भी थोड़ा सबक लिखना चाहिए, लेना चाहिए कि ये क्या करने जा रहे हैं. तो चलो भाई देखते हैं, हम तो गाड़ी पर रख देते हैं और निकल पड़ते हैं हमारे गार्डन की तरफ. Thank you सब जने को, बाय. अब हम और आप. हे आमच्या शाळेची पालक. जमलं हो ना? ताट दाखवा असं. आमच्या परसबागेत निघणारं पालक.
भाजीपाला तेच खा, खुश राहा.
जिल्हा परिषद शाळा रामा स्थित.
पाहिलं गुत्ते गुत्ते पाहिलं.
पा टमाटे दाखव ना, टमाटे कुठे आहे?
हे टमाटे, हे टमाटे, हे टमाटर, हे टमाटर.
हां, कसे लागले ना टमाटे? Very good.
हो सर, मोठं आलं.
हे जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा रामा मधली परसबाग. परसबागेमध्ये पाणी टाकताना विद्यार्थी. हां, त्या शाळेतले झेंडूचे फुलं आहे, सांग ना, कोण सांगते?
झालं तरी बॉटल.
हे आमच्या शाळेतले झेंडूचे फुलं आहे.
बघा बघा किती छान फुलं लागलेत. बागेत फुले, शाळेत फुले.
बागेत फुले, शाळेत.
मित्रांनो, आपण जर बघितलं तर हे यू एस आहे आणि या ठिकाणी जो पालापाचोळा आहे, हा पालापाचोळा हवेने असा जमा केला जातो आणि प्लास्टिकच्या आपल्या कागदाच्या बॅगमध्ये, प्लास्टिकच्या बॅगमध्ये न जमा करता कागदाच्या पिशव्यामध्ये असे भरून ठेवल्या जातात आणि त्यानंतर मग घंटागाडी येऊन त्या ठिकाणी ते विशिष्ट ठिकाणी नेऊन त्याच्यावर प्रक्रिया करून खत निर्मिती केल्या जाते. अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आपणही आपल्या देशामध्ये अशा प्रकारचा उपयोग करू शकतो. समुद्राकडचा भाग बघा, इकडे कुठेही तुम्हाला प्लास्टिक पन्नी दिसणार नाही आहे. स्वच्छ सुंदर परिसर आणि एक शिस्त आहे. प्रत्येक पर्यटकांच्या जवळचा जो कचरा आहे प्लास्टिक, तो डस्टबिनमध्येच जातो, कुठेही फेकला जात नाही. सुंदर असा परिसर बोस्टन एरियातला आहे. आपण बोस्टन यू एस एमधलं चित्र बघित आहोत, चित्र बघत आहोत आणि त्या ठिकाणचा परिसर पण आपण बघत आहोत. मित्रांनो, आपण पण आपला देश असा स्वच्छ सुरम्य ठेवू शकतो.
रोज वेगवेगळ्या टाईपचे बिया, दोन दोन बिया याच्यामध्ये टाकलेल्या आहे.
धन्यवाद.
हे बघा, याच्यामध्ये बी दिसते तुम्हाला, सीड. आणि अशा पद्धतीनं वेगवेगळ्या शेड याच्यामध्ये येऊ शकतो. आता याच्यामध्ये शीड दिसते कागदावर, कागद पण डिस्पोज होणार आहेत आणि याच्यावर आता माती झाकून दिल्या जाईल या पद्धतीनं. मग याच्यावर पाणी, याच्यावर पण तसंच हे शिड्या कागदावर इथे आणि याच्यावर थोडी माती, म्हणजे अशा टाईपचे फुलं त्याला येणार. कागद
आणि याच्यामध्ये आम्ही खाली माती, मधात कचरा आणि वर अशी खत टाकलेलं आहे, निंबोडीसारखं खत. मित्रांनो, यामध्ये ओला कचरा आहे. आठ दिवसपर्यंत हा घरात होता. आता प्रत्येकाने असे याच्यामध्ये सुका कचरा आहे, याच्यामध्ये प्लास्टिक आहे, वेस्ट मटेरियल आहे आणि याच्यात वेट गार्बेज आहे. हे दोन्हीच्या दोन्ही आता नेण्यासाठी थोड्याच वेळात या ठिकाणी घंटागाडी येत आहे. दिसली का तुम्हाला घंटागाडी? ही घंटागाडी आहे आणि हे आणि परत दुसऱ्या याच्यातून फक्त ओला कचरा घेत आहे ही गाडी.
हे गाडीतून अशी मशीनीतून निघत आहे. असा घेऊन आतमध्ये कचरा पूर्ण टाकल्या जात आहे, ओला कचरा. परत ते डस्टबिन त्याच प्रकारे ठेवून दिल्या जाते अंदर. हे यांची घंटा गाडी एका साईडची अशा टाईपनं त्या ठिकाणी पूर्ण उचलल्या जाते. हे गोष्ट कार्टिंग सर्व्हिस आणि माणसाचं काम कुठंच पडत नाही. या डस्टबिनमधला खाली झालं, आता गाडी पलटेल तिथून वेस्ट मटेरियल आणि पूर्णच्या पूर्ण गाडीत घेतल्यानंतर परत अजून निघून जाते वेस्ट. जो महत्त्वाचा विषय आहे प्लास्टिकचा, ते प्लास्टिकच्या डस्टबिन पूर्ण उचलल्या जाते. तर ही गाडी आलेली आहे महानगरपालिकेची. हा फक्त लाल डब्बा उचलेल, लाल डब्यातलं जेवढं काही प्लास्टिक आहे तो याच्यामध्ये घेईल आणि डस्टबिन त्याचं सोडून देईल. परत हा लाल डब्बाच घेईल इकडचा, आपल्या इकडचा लाल डब्याला बरोबर पूर्ण जाईल आणि पूर्ण याच्यामध्ये टाकल्या जाईल प्लास्टिक सहित आणि इथून खोलून देणे आणि पूर्ण भरलं की मग याच्यामध्ये मोठ्या याच्यामध्ये पूर्णच्या पूर्ण एकटाच व्यक्ती सर्व काम करतो. पहिले ग्रीनमध्ये जे ओला कचरा आहे हा नेला गाडीने आणि आता इकडे जे प्लास्टिक वेस्ट आहे असं वेगळं वेगळं टाकल्या जाते.